राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला Happy birthday to you, happy birthday.
Poladpur येथे तीनशे शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटप. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या एक जून रोजी असणाऱ्या वाढदिवसाचे औचित्य साधत सिद्धिविनायक सेवा मंडळ बोरावळे यांच्या माध्यमातून यावर्षीच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर पहिला कार्यक्रम लक्ष्मण मोरे बाजार समिती संचालक यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतात शेतकऱ्यांना दर्जेदार आणि कसदार बियाणे कृषी विद्यापीठ निर्मित सिद्धिविनायक संस्थेच्या माध्यमातून वाटप करून यावर्षीच्या आमदार गोगावले साहेबांच्या वाढदिवसाचा शुभारंभ आम्ही करत असल्याचा आनंद होत आहे.
संपन्न.
त्याचप्रमाणे सदर बियाणे पेरल्यानंतर शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचे उत्पादनामध्ये शेतकऱ्याला नुकसान झाल्यास सदर नुकसान भरपाईचे बियाण्यांच्या बॅगसोबत असलेल्या स्टिकरच्या माध्यमातून करण्यात आले आहे. चंद्रकांत कळंबे यांनी बोलताना आत्ताची पिढी शिक्षण घेऊन नोकरीच्या शोधात बाहेर गेली, आत्ताच्या सुना आल्या की शेतीमध्ये काम करण्यास उत्सुक नसतात, पण शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि तो टिकवण्यासाठी बियाणे वाटपसारखे उपक्रम महत्त्वाचे ठरतात. तर बाजारात सर्व काही विकत मिळते, पण जमिनीच्या पोटातून अन्न पिकवणारे शेतकरी विकत मिळत नाहीत. आमदार गोगावले यांनी बोलताना सांगितले की कुणी कितीही दिले तरी आपल्याला ते पुरेसे पडणारे होणार नाही, कारण आपली जमीन राखून कसून जे मिळेल ते कोणीच देऊ शकत नाही. बियाणे वाटप कार्यक्रमाला शेतकरी वर्गाची मोठी संख्या पाहता बियाणे कमी पडेल त्यांना नंतर देण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना केल्या. शेतीसाठी शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अनेक योजना उपलब्ध आहेत, शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. यासाठी पेरणीमधून शेतकरी मोकळे झाल्यानंतर आपण शेतकरी योजना मार्गदर्शन मेळावा घेणार असल्याचे जाहीर केले. तर शेतीसाठी आवश्यक असणारे पाण्याची कमतरता भासू नये यासाठी तालुक्यात तीन धरणांचे काम चालू असून चार धरणे मंजूर केली आहेत, तर अजून तीन प्रस्तावित आहेत. त्यामुळे पुढील काळात शेती आणि शेतकरी समृद्ध होणार असा विश्वास या कार्यक्रमात त्यांनी व्यक्त केला. सुनील मोरे, मनोज भागवत, तुकाराम केसरकर यांची देखील मनोगते झाली. तर कार्यक्रमाचे आयोजन नियोजन कृषी उत्पन्न बाजार समिती महाड संचालक लक्ष्मण मोरे व दत्ताराम मोरे, पोलादपूर सरकारी भात खरेदी विक्री केंद्र यांच्या माध्यमातून करण्यात आले. Bureau report, Jhanjhavat news.
तर म्हणजे माझी विनंती आहे, कोणी किती देऊ शकतो हे आपल्यालाही सगळ्यांना कल्पना आहे. त्याच्यापेक्षा आपल्या हक्काचं जे आपल्या वाडवडिलांपासून जी काय जागा जमीन तुम्ही मंडळींनी राखून ठेवली, बरीचशी त्याचा जय महाराष्ट्र केलाय बऱ्याचशा लोकांनी, कारण त्यांना असं वाटलं की जागा देऊन आपण काय करणार, ठेवून काहीतरी आपण वेगळं करू, पण ज्यांनी जागा दिल्या त्यांचा कार्यभार उरकला म्हणून समजा. कारण तुमच्या खापर पंजोबा आजोबा या श्रीवर्धन खेड तो पट्टा जो धामा दगडाचा आहे ना, तिथं पण जे असे डोंगर आहेत त्याच्यामध्ये लावू शकतो. तर आपली तर मातीची जमीन होती, पण आपण नाही ठेवली. काही लोकांनी बऱ्याचशा वेगळ्या आता भानगडी चालू झाल्या की आपण जेसीबी देऊ, सगळं देऊ. शासनाने मागे तर त्यांच्या स्वतःच्या जागा बांधबंदिस्ती करून दिल्या, म्हणजे जागा ओढून दिल्या. पूर्वी काय करायचे शेतकरी प्रत्येक जण आपली वर्षातून एकदा दोन वर्षातून शेती ओढायचा, म्हणजे तिला टापटीप करायचा, उंचवटा आला असेल, माती वाढली असेल, काय दगडे आले असतील तर सगळ्या साफसफाई करून आणि प्रत्येक आपला शेतकरी बांधाची बंदिस्ती करायचा की पाणी त्यातनं जास्त वाहून जाऊ नये किंवा जे काय सुपीक आहे शिकायला पाहिजे. तो इंग्लिश शाळा शिकलेला मुलगा तुमच्या गुरांचं शेण गवर काढणार आहे का? आणि त्यांनी जर बायको केली गुरांचं शेण काढू शकत नाही किंवा चिखलात पाय टाकू शकत नाही, त्यांना आयतं मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून करता आपण थोडं मागं मागं होत चाललेलं आहे. त्यांची पण व्यवस्था एक दोन दिवसामध्ये आपल्याला करावी लागेल. इथं जेवढ्या त्यांना पुरेल एवढं आहे, पण कमी पडलं तरी ते आणून देण्याची जबाबदारी घेतो आम्ही. माझी विनंती आहे पुन्हा एकदा, जे आपले कृषी अधिकारी आहेत आणि तुमची एक आता पहिला पेरा करा, पेरा झाल्यानंतर आपल्याला जर मध्ये काय वेळ मिळाला तो अगोदरच जवळजवळ दहा दिवस अगोदर माझा पहिला हा वाढदिवस साजरा करतोय, तर एक तारखेला वाढदिवस आहे. आता मागे सांगितलं चंद्रकांतनी की कोणाची गाय मेली, बैल मेला, रेडा मेला, काही जरी झालं आम्हाला कल्पना आहे की तो घ्यायला.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.